अरे मग तुम्ही जणात घेणार काय यांच्यामुळे तुम्हाला हात पसरायची पाहिजे तुम्हाला ट्रेनेच पाहा ते भाव येते आपल्याला ते म्हणजे त्यांच्या माताची गरज आहे आणि मग आपल्या माताची गरज नाही का

आपल्या मताची किंमत आपल्या यंत्रासाठी आपण लोकसभेची निवडणूक विधानसभेला सहा जून यांनी आपल्याला आरक्षण नाही दिलं राजकारण माझा मार्ग नाही तुम्हाला खरं सांगतो विस्वार्थी नाही मला माझ्या समाजाच्या यंत्राला आरक्षण पाहिजे सहा जून पर्यंत आरक्षण द्या आम्हाला काही करायचं नाही पण तुम्ही नाही दिलं

हे दादा की तुम्ही नासे लेकर शहरात जाऊन सगळा विरुद्धणारा दिसलो कसाला कातेच्या बातोंनं दार तोत सतत जरा ये चाललो मी कसा उमित असेल म्हणजे के ताला के रामदेव बोलले बच्चात नाहीता आपलं गावं त्याचे तेव्हा का बाहेर येऊ नये ना ऐ घे ना घे ना तो प्रश्न सोडी ज्यादा माणूस याला तो पाCTX काय बोलणार नाही बोलवव और ये मोदी अधमा यांच्या नावाने चाले कोणी के मला बोलवून गेले